जिल्हाधिकारी कार्यालयात झळकले राजकीय पक्षांचे बॅनर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी पक्षाची सुरू असून राष्ट्रीय पक्षही मोठमोठ्या प्रमाणात प्रत्येक चौकामध्ये बॅनरबाजी करत आहेत. आज बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी काँग्रेसच्या वतीने जय जवान जय किसान भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. त्यानिमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरासह अनेक चौकामध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यातच एक भाग म्हणून आज बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी दुपारी 1:45 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयातील राजकीय पक्षाचे बॅनर दिसून आले आहेत. हे बॅनर आजच्या काँग्रेस पक्षाच्या जय जवान जय किसान भव्य तिरंगा रॅलीचेच दिसून आले आहेत. प्रशासकीय कार्यालयही बॅनरबाजीने गजबजून गेले असल्याची चर्चा सामान्य नागरिकातून होताना आज दुपारी दिसत आहे. तर दुसरीकडे महानगरपालिका अवैध बॅनरवर कारवाई करण्याचे सोंग करत असून शहरांमध्ये अवैध बॅनरने मोठ्या प्रमाणात तोंड वर काढले आहेत. त्यावर महानगरपालिका कुठल्याच प्रकारची कारवाई करताना दिसून येत नाही. परंतु बॅनरने शासकीय कार्यालय सोडले नसून नुकतेच काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जय जवान जय किसान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे बॅनरही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज दुपारी 1:45 वाजताच्या दरम्यान झळकताना दिसून आले आहेत.